श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. घर स्वतःचं असू द्यात किंवा भाड्याचं असू द्यात, तुमच्या माझ्या अगदी प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर, कोणाच्या घरामध्ये संगमरवरी दगडाचं असेल, कोणाच्या घरी पाटावर मांडलेलं असेल, चौरंगावर मांडलेलं असेल, कोणाच्या घरामध्ये प्रॉपर सागवानाचं देवघर असेल, पण आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर असतं. आणि मग आपण काय करतो की घर छोटं असेल, सिंगलच रूम असेल तर भिंतीला टांगलेलं असतं. दोन रूम असतील तर जी दुसरी रूम आहे, एक किचन असते, दुसरी रूम आहे तिथे ठेवलेलं असतं. बऱ्याच वेळेला देवासाठी स्पेशल देवघरासाठी रूम असते किंवा बऱ्याच वेळेला किचनमध्ये, हॉलमध्ये, बेडरूममध्ये, जिथे म्हणजे आपल्याला जागा उपलब्ध होईल की इथे घरामध्ये माझं देवघर बसू शकतो, त्या हिशोबाने आपण देवघर ठेवतो. पण वास्तुशास्त्रानुसार देवघराची विशिष्ट अशी एक दिशा असते आणि त्या दिशेलाच देवघर असावं. म्हणजे देवघराचे जे सकारात्मक प्रभाव आहेत ते आपल्या आयुष्यावर, आपल्या कुटुंबियांवर पडतात असं म्हटलं जातं. आणि वास्तुशास्त्रानुसार अशा काही दिशा आहेत की त्या दिशेला देवघर हे चुकूनही आपल्याला ठेवायचं नाहीये, नाहीतर त्याचे नकारात्मक प्रभाव आहेत ते सुद्धा पडू शकतात. आता आपल्याला दिशा म्हटलं की काय, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, फक्त एवढंच. पण नाही, याच नाही, ज्या उपदिशा आहेत आग्नेय, नैऋत्य, त्या सुद्धा देवघर ठेवण्यासाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे ही माहिती अतिशय फायदेशीर ठरणार आहे. त्याचबरोबर देवघरासंबंधित अजून बऱ्याचशा गोष्टी ज्या की आपल्याला माहीत नाहीयेत आणि बऱ्याच वेळेला माहीत असूनही कळत नकळतपणे त्या आपल्याकडून चुका होत आहेत, अशी बरीचशी माहिती आपल्याला बघायला मिळणार आहे. सर्वात अगोदर देवघर तुमचं कुठेही असू द्या, म्हणजे जागेअभावी, घर छोटं आहे, मोठं आहे, तुम्हाला मग कुठे ॲडजस्ट होतं त्याप्रमाणे तुम्ही देवघर ठेवलेलं असेल तर देवघर तुमच्या घरामध्ये ज्या रूममध्ये आहे, जिथे कुठे आहे तिथे ऊन यायला हवं, सनलाईट जो आहे तो यायला हवा आणि हवा जी आहे ती खेळती राहायला हवी. म्हणजे खिडकी वगैरे त्या रूमची असेल तर दिवसभर ती थोडा वेळ का होईना उघडी ठेवायची, म्हणजे बाहेरची हवा घरामध्ये येईल. आता ऊन जरी येत नसेल तर मग आपण खिडक्या वगैरे तरी उघड्या करून ठेवू शकतो, जे पडदे वगैरे आहेत, नाही तर दिवसभर लावून ठेवलेले, ती रूम सतत अंधारी असं ठेवायचं नाहीये. खिडक्या वगैरे त्या रूममध्ये असतील तर त्या थोड्या वेळासाठी तरी उघड्या ठेवायच्या आहेत आणि ऊन येत असेल तर नक्कीच त्यावेळेला पडदा वगैरे काढून खिडकी उघडी ठेवून ऊन जे आहे, सूर्यप्रकाश जो आहे तो त्या रूममध्ये आपल्याला येऊ द्यायला हवा. तसं तर आपल्या संपूर्ण घरामध्ये हवा ही खेळती राहायला हवी आणि ऊन जर येत असेल तर त्या वेळेमध्ये पडदे, खिडक्या ज्या आहेत त्या आपल्याला उघड्या ठेवायच्या आहेत. याच्यामुळे जर तुमच्या जागेमध्ये जरी काही दोष असेल, तुमच्या वास्तूमध्ये जरी काही दोष असेल तर तो दूर होण्यास मदत होते आणि नकारात्मकता दूर होण्यासाठी सुद्धा हे अतिशय प्रभावशाली आहे. त्याचबरोबर देवघराची योग्य दिशा जी आहे, देवघर जे आहे ते ईशान्य दिशेला असणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण ईशान्य दिशा ही ईश्वरीय ऊर्जा त्या दिशेमधून येते, म्हणजे ही ईश्वराची जागा मानली गेलेली आहे. त्यामुळे या दिशेमध्ये देवघर असणं अतिशय गरजेचं आहे. ईशान्य दिशेला कधीही टॉयलेट, बाथरूम या गोष्टी असू नयेत, कारण ही ईश्वराची दिशा आहे. ईश्वरीय शक्ती या दिशेने आपल्या घराच्या येत असते, त्यामुळे ईशान्य कोपऱ्यात देवघर ठेवण्याचा प्रयत्न करायचा. पण बऱ्याच वेळेला ईशान्य दिशेमध्ये देवघर ठेवणं आपल्याला हे होत नाही की समजा काही असेल तुम्हाला तिथे दुसरं काही असेल तुम्ही त्या ईशान्य दिशेत ठेवू शकत नाही. मग अशा वेळेला देवघर कसं ठेवायचं? अशा वेळेला तुम्ही देवघर पूर्व दिशेला ठेवू शकता किंवा तुम्ही पश्चिम दिशेला ठेवू शकता. देवघर जर आपण देवांचे तोंड जर पश्चिम दिशेला असेल तर आपलं तोंड जे आहे यजमानाचं, आपलं पूजा करणाऱ्यांचं, तर ते आपलं तोंड जे आहे ते पूर्वेकडे होतं. आणि तसं शक्य नसेल तर तुम्ही पश्चिम दिशेला ठेवू शकता, म्हणजे आपलं तोंड जे आहे ते पश्चिमेकडे होतं आणि देवांचं तोंड जे आहे ते पूर्वेकडे होतं. या पद्धतीने जर आपण देव ठेवले तर ते ठीक आहे, पण योग्य दिशा जी आहे ती ईशान्य दिशा आहे. पण आता घरातील अशी दिशा की जिथे आपल्याला देवघर जे आहे ते चुकूनही ठेवायचं नाहीये. त्याचबरोबर देव पुसण्यासाठीचा आपला जो कपडा आहे तो कपडा वेगळा ठेवायचा आहे. तो सगळ्या कपड्यांसोबत धुतला, तो सगळ्या कपडे जिथं आपण वाळू घालतो, जे आपले रोजचे धुतलेले कपडे आहेत तिथे वाळू घालायचा नाही. देवघर देवांचा कपडा देव पुसणे वगैरे झाले तर तिथेच आपण धुवायचा आणि देवघराजवळच तो वाळू घालण्यासाठी वेगळी जागा करायची आहे. आणि जो कपडा, जो रुमाल, नॅपकिन आपण देव पुसण्यासाठी वापरतो त्याच नॅपकिनने देवघरासमोरची जागा पुसून घ्यायची किंवा देवांच्या खालचं किंवा देवघर स्वच्छ करायचं, तर असं अजिबात करायचं नाही. देवाच्या समोरची जागा पुसण्यासाठी, देवघर स्वच्छ करण्यासाठीचा कपडा दुसरा असावा आणि देवांना स्नान घातल्यानंतर त्यांना पुसून घेण्यासाठीचं नॅपकिन जे आहे ते दुसरं असावं. त्याचबरोबर जे आहे देवघरामध्ये जे आपल्या शिवलिंग असतं तर शिवलिंगाचा जो निमुळता भाग असतो जिथून पाणी जातं तर त्याचं तो निमुळता भाग जो आहे तो उत्तर दिशेला येईल या पद्धतीने देवघरामध्ये शिवलिंग ठेवायचं आहे. आणि जे शिवलिंग महादेवाची पिंड असते आपल्या देवघरामध्ये त्याच्यावर कधीही नाग असू नये, नाग विरहित असं शिवलिंग देवघरामध्ये ठेवायचं असतं. नाग असणारं जे शिवलिंग आहे ते देवघरामध्ये ठेवायचं नाहीये. आपल्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक असेल, कुलदेवीचा फोटो असेल किंवा कुलदेवीची मूर्ती असेल, कुलदैवताची असेल, हे आवर्जून असायला हवं. आपली कुलदेवी आणि आपलं कुलदैवतच आपल्या देवघरामध्ये नाहीये आणि सगळे देव बाकीचे तुम्ही देवघरात ठेवलेत, तुम्हाला काहीही लाभ होणार नाहीये. जेव्हा आपल्या कुलदेवीची, कुलदैवतालाच जर आपल्या घरामध्ये आपण स्थान दिलेलं नाहीये तर आपल्या आयुष्यामध्ये मंगल कार्य कसं होईल, आपल्या मुलाबाळांचे लग्न, आपल्याला संतान प्राप्तीसाठी प्रॉब्लेम, उद्योगधंदा व्यवसाय चांगला न चालणं, अशा बऱ्याचशा अडचणी आपल्याला येऊ शकतात. आजारपण, दवाखाना मागे लागू शकतो. त्याच्यामुळे आपल्या देवघरामध्ये कुलदेवी, कुलदैवत, गणपती बाप्पा, अन्नपूर्णा माता आणि माता लक्ष्मी म्हणजे श्रीयंत्र किंवा माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती, बाळकृष्ण हे बेसिक देव जे आहेत ते आपल्या देवघरामध्ये असायलाच हवेत. आणि जे कोणते देव आहेत ते 3.5 ते 4 इंचापर्यंतचे असावेत, यापेक्षा मोठ्या मूर्ती देवघरामध्ये असू नयेत, याचा दोष लागतो. आणि कुणीही कुठूनही मूर्त्या आणायच्या, देवघरामध्ये ठेवायच्या, कोणी गिफ्ट दिलेले फोटो आणायचे देवघरामध्ये ठेवायचे, असं करायचं नाही. देवघरामध्ये जे देव असतात, मूर्त्या असतात, त्या भरीव असाव्यात. भले मी तुम्हाला सांगितलं या बेसिक मूर्त्या असू द्या, पण त्या भरीव असाव्यात आणि नित्य नियमाने दररोज या देवी देवतांची आपल्याला पूजा करणं झाली पाहिजे. नाही तर मनाला वाटेल त्या दिवशी पूजा करायची, मनाला वाटेल त्या दिवशी पूजा करायची नाही, असं अजिबात करायचं नाहीये. देवघर जे आहे ते दक्षिण दिशेला चुकूनही ठेवू नये. देवांचे फोटो जे आहेत ते दक्षिण दिशेला चुकूनही लावू नयेत. त्याचबरोबर जी नैऋत्य दिशा आहे तर नैऋत्य दिशेला सुद्धा आपलं देवघर जे आहे ते ठेवू नये. असं म्हटलं जातं की जी ईशान्य दिशा आहे, ईशान्य दिशेतून जे दैवीय तत्व म्हणजे ईश्वरीय शक्ती जी आहे ती येत असते आणि जी नैऋत्य दिशा आहे तर तिथून तिचा ऱ्हास होत असतो, म्हणजे तिथून ती नष्ट होत असते, तिथून ती जात असते. त्यामुळे त्या दिशेला जे आहे ते देवघर आपल्याला चुकूनही ठेवायचं नाहीये. आणि देवांची दररोजची जी आपली पूजा करण्याची वेळ असते ती सकाळची सात्विक वेळ असावी, कारण सकाळच्या सात्विक वेळेमध्ये जर आपण देवपूजा केली तर त्यावेळेला आपलं देवपूजेमध्ये मन जे आहे ते एकाग्र होतं. डोक्यामध्ये जे 100 विचार आहेत ते आपल्या डोक्यामध्ये नसतात. जे काही मंत्र स्तोत्र आपण म्हणतोय त्याच्यामध्ये आपलं लक्ष केंद्रित होतं. नाही तर दुपारी आपण देवपूजा करतोय, मनाला वाटेल तेव्हा करतोय, तेव्हा देवपूजा करताना आपलं त्याच्यामध्ये मन लागत नाही. आजूबाजूचे आवाज असतील, डोक्यामध्ये 100 विचार असतील, मध्येच कोणाचा फोन येणं असेल, तर मग अशी देवपूजा करण्यात काही अर्थ नाही. आणि देवपूजा केल्यानंतर देवपूजेचं जे पाणी आहे ते घरातील इतर झाडांना आपल्याला टाकायचं आहे, ते तुळशीला अजिबात टाकायचं नाहीये. आणि हे जे देवांना स्नान घातलेलं वगैरे पाणी आहे हे जर आपण तुमच्या घरामध्ये सतत भांडण, कटकटी, जागेमध्ये काही दोष, घरामध्ये भीती वाटणं अशा गोष्टी होत असतील तर हे पाणी दररोज तुम्ही आपल्या घरामध्ये कमीत कमी 21 दिवस शिंपडून बघा. बघा तुमच्या घरामध्ये सकारात्मकता वाढत आहे, घरामध्ये प्रसन्न वाटत आहे. तुम्हाला जो आळस येत होता किंवा भांडणं होत होते हे कुठेतरी कमी झालेले आहेत, असे बरेच अनुभव तुम्हाला येऊ लागतील. श्री स्वामी समर्थ.